आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री गोविंद दिगंबर काकडे हे मुंबई पोलीसमध्ये अशी API या पदावरती सध्या कार्यरत असलेले श्री govind kakde sir आपलं मनोगत व्यक्त करतील. सरांना पोलीस प्रशासनामध्ये अनेक पुरस्कारांनी गौरवलेलं आहे. तसेच अनेक ठिकाणी सरांनी उत्कृष्ट कार्य केलेले आहे. त्यामध्ये आपत्ती व्यवस्थापन असेल, पूर परिस्थिती असेल किंवा कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न असतील, या सर्वांमध्ये सरांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी बजावलेली आहे.
माझे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज, मंचावर उपस्थित सर्व सन्मान्य अधिकारी, माझ्यासमोर बसलेले अधिकारी झालेले आणि भविष्यात होणारे अधिकारी, तसेच माझे कुटुंबीय व कार्यक्रम आयोजित केलेले माझे मोठे भाऊ डॉक्टर अजित व त्यांची टीम, सर्वांनी या ठिकाणी मला या पुण्यासारख्या पवित्र भूमीमध्ये आज रोजी कार्यक्रमाच्या आयोजनाकरता बोलून मला या ठिकाणी बोलण्यास संधी दिली, त्याबद्दल सर्वांचा मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. माझं सिलेक्शन 2011ला झालेलं होतं. सर्वप्रथम तुम्हाला एक थोडीशी फॅक्ट सांगतो. माझ्यापेक्षा उच्च पदावर ज्यांची नियुक्ती झालेली असे माझ्यासमोर बसलेले आहेत, तरी पण मी छोटासा माझा अनुभव तुम्हाला सांगेन. प्राथमिक शिक्षण माझं गावच्या लेवलला झालं होतं. त्यानंतर काहीतरी करायचं म्हणून आपण ग्रॅज्युएशनला तालुक्याच्या ठिकाणी गेलो. ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आणि नंतर माझे मोठे भाऊ छत्रपती संभाजीनगरला त्यांचं एज्युकेशन करत होते. BHMच्या मला वाटतं लास्ट इयरला होते. तेव्हा माझ्या वडिलांनी सांगितले की जा त्याच्यासोबत काहीतरी तू स्टडी करत राहा. मी ज्यावेळेस त्यांच्याकडे आलो आणि बघायचो मी त्यांच्या फ्लॅटमध्ये राहत असताना, कारण हे डॉक्टर मुलं असे कसे आहेत, 16-16 18-18 तास कंटिन्यू अभ्यास करतात. मला अगोदर वाटायचं की नाही, फक्त यूट्यूबवर काहीतरी हे सांगतात, एवढा अभ्यास कोणी करूच शकत नाही. मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात बघितलं की एवढा कोणतरी अभ्यास करू शकतो. ती एक खून गाठ मी ज्यावेळेस बांधली त्यावेळेस म्हणलं आपण पण आता हे एवढा अभ्यास करतात ना, आपण पण काहीतरी करून दाखवायचं, काहीतरी करूयात, काहीतरी करूयात. बाकी स्पर्धा परीक्षेचं त्यावेळेस 2010, 9, 10 आणि 11 ग्रामीण भागामध्ये एवढं रुजलेलं नव्हतं. शहरी भागात पुण्यासारख्या ठिकाणी बऱ्यापैकी प्रमाणात होतं. औरंगाबादच्या ठिकाणी नवीनच पण आलेलं होतं. म्हणलं आपण पण काहीतरी जनरल नॉलेजपासून सुरुवात करूयात आणि MPSCला आपण काहीतरी स्टार्ट करूयात. 2009, 9 सप्टेंबर 2009ला मी छत्रपती संभाजीनगरला आलो होतो. त्यावेळेस माझं कुठलंही गोल नव्हतं, फक्त काहीतरी अभ्यास करायचा आणि काहीतरी पुढे जायचं. म्हणून सडनली माझ्या भावानं मला एक सजेशन दिलं, डॉक्टर अजित यांनी, की तू ना MPSC करून बघ. त्यावेळेस ते पण एज्युकेशन त्यांचं चालू होतं आणि त्याचबरोबर त्यांचं पण एज्युकेशन याच्याबद्दल चालू होतं. मी सहज 2019ची एक्झाम ज्यावेळेस दिली, मी 2 मार्कांना माझं त्यावेळेस कंबाईन व्हायची PSI, STI आणि PSO combine व्हायची. माझी 2 मार्काने पहिली क्लास बंद गेली. अरे म्हणलं यार, पहिल्याच प्रयत्नात जर 2 मार्काने जर जाऊ शकतो नक्की मी याच्यामध्ये काहीतरी करू शकतो. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं, माझ्या भावा डॉक्टर अजित यांनी, की जर एक गोष्ट लक्षात ठेव म्हणे, एक गोष्ट लक्षात ठेव, एक हीच एक्झाम आहे, जर दुसरा कोणीतरी पास होऊ शकतो तू होऊ शकतो. त्याच्यासाठी काय आहे, तुझ्यामध्ये जो पोटेन्शियल आहे ते तुला माहीत असणं गरजेचं आहे. स्वतःमध्ये तुम्हाला पण मी तेच सांगेल की प्रत्येकाला MPSC प्रत्येकजण करतो, आपलं पोटेन्शियल बघून त्यांनी डिसाईड करायचं असतं की आपण MPSC करायची, राज्यसेवा करायची, लोकसेवा करायची. प्रत्येकाला आपलं पोटेन्शियल माहिती पाहिजे, किती अटेम्प्ट द्यायचे, काय द्यायचे, हे आपल्याला जर पोटेन्शियल माहीत पडेल त्याप्रमाणे आपण आपले पुढचं प्रिपरेशन स्टार्ट केलं पाहिजे. आणि मी सडनली तसं प्रिपरेशन चालू केलं. कुठलाही मी क्लास लावला नव्हता. प्री पास झालो पहिल्याच प्रयत्नात 2006, तर दुसऱ्या प्रयत्नात मेन्स पास झालो आणि महाराष्ट्रातल्या पहिल्या 50मध्ये माझं सिलेक्शन झालं. याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगतो की याच्यामध्ये पूर्ण सिंहाचा वाटा होता मला अधिकारी घडवण्यात माझे मोठे बंधू डॉक्टर आदित्य यांचा. याच्या अगोदर मी कधी मुंबईला गेलो नव्हतो. छत्रपती संभाजीनगरच्या पुढे काय तिथलं शहर आहे हिस्सा माहिती नव्हतं. माझी पहिली पोस्टिंग नंतर मुंबईला झाली. ज्यावेळेस मी ट्रेनिंगला गेलो होतो त्यावेळेस माझ्या भावाने मला एक सांगितलं होतं, मला आता ती क्षमता आहे की तू एक वर्ष काहीतरी क्विट कर, लगेच जॉईन करू नको, परत तसे चान्स मिळणार नाही, अभ्यासाला वेळ मिळणार नाही. आणि मला काय त्यावेळेस थोडेसे बरेचसे यूट्यूबचे मूवी बघून, टीव्हीवरती मूवी वगैरे बघून थोडं इन्स्पायर झालो होतो. सारखं वर्दीच्या मागे इकडे क्रेज तिकडे क्रेज, ते फिल्मी डायलॉग, वर्दी आहे तो गर्दी आहे, असे भरपूर आहे, इन्स्पायर झालेले होते. म्हणून आपण पण युनिफॉर्म घालूयात आणि मुंबईमध्ये आपण फौजदारकी घालूयात. त्याच्यामध्ये गेलो आणि 2011ला ज्यावेळेस मी PSI pass झालो होतो त्याच वेळेला सायमल्टेनियसली मी हैदराबाद बँकेमध्ये असिस्टंट मॅनेजर एक सॉरी प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून एक एक्झाम होती, ती पण क्रॅक केली. महाराष्ट्रात 4 पोस्ट होत्या, ती पण क्रॅक केली. त्याचबरोबर तलाठी आणि आणखी 2-3 एक्झाम पास केल्या. त्यावेळेस माणसाचा कॉन्फिडन्स खूप बूस्ट झाला होता माझा. नंतर मी राज्यसेवा दिली, 2012ची प्रिलिम्स पास झालो, मेन्स पास झालो, आणि थोड्या मार्गाने गेली. आणि नंतर मला आता इथेच शंका आहे की ज्यावेळेस मी ड्युटी जॉईन केली आणि मुंबईसारख्या ठिकाणी ड्युटी करून अभ्यास करणं शक्य होत नाही. आणि नंतर त्यावेळेस नंतर माझ्या पुढच्या ज्या प्रिलिम्सनं पास होणं माझं बंद झालं, कारण शेड्यूल असं होता. त्याच्यामुळे प्रत्येकाला माझं आवर्जून तुम्हाला सांगणं आहे की जो आता हा काळ आहे हा एकदम सुवर्ण काळ आहे तुमच्यासाठी. तुमचं जर आणखीन काही एम्स असतील की नाही UPSC करायचं, जे राज्यसेवा झालं तरी UPSC असेल, तो PSI झालेला, STI झालेला नाही राज्यसेवा करावी, हा तुमच्यासाठी एकदम गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. हे तुम्ही ओळखून घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे तुम्ही मॅनेजमेंट करा. कशा पद्धतीने करायचं ते तुम्ही प्रत्येकानं स्वतःला विचारा, आपल्यात किती पोटेन्शियल आहे, त्याप्रमाणे पुढची पायरी तुम्ही निवडा.
नाही तर बऱ्याचदा असं काय होतं, पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी जी MPSC विद्यार्थी येतात त्याचं एक बेसिक कन्सेप्ट आहे, कुठली एक्झाम आली की भर फॉर्म आला आहे की लागा पेचाला, याने काय हो. त्याच्यासाठी आपण अगोदरचं पूर्ण प्लॅनिंग केलं पाहिजे, मॅनेजमेंट केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आहे जे मी स्वतः अनुभवलं होतं, प्रत्येक गोष्टीत जोपर्यंत तुम्ही गोल ठेवत नाही की मला इतक्या दिवसामध्ये हा अभ्यास कंप्लीट करून ही पोस्ट क्लिअर करायची, एमलेस लाईफ तुम्ही याच्यात जर ठेवत असाल तर अजिबात काही होणार नाही. तुम्हाला कुठलं तरी टार्गेट ठेवायला लागेल. ते टार्गेट तुम्ही एकदा तुमच्या डोळ्यासमोर फिक्स केलं, त्याच्यासाठी तुम्हाला जे एफर्ट लागतात ते एफर्ट तुम्ही जर प्रामाणिकपणाने तुम्ही जर कर्तव्य पार पाडले तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळवल्याशिवाय राहणार नाही. माझे बंधू डॉक्टर आजी त्यांच्याबद्दल थोडंसं तुम्हाला एक सांगेन की ज्यावेळेस माझा इंटरव्ह्यू होता PSI 2011ला, बऱ्याचशा बेसिक गोष्टी होत्या की मला माहीत नव्हतं. माझा इंटरव्ह्यू होता 30 जानेवारी 2011. 30 जानेवारी मला काहीतरी दिन विशेष आहे त्या दिवशी, त्याच्यावर काहीतरी विचार दिले. मग त्यांनी मला बेसिक गोष्टी समजवल्या, युनिफॉर्म कसा वेअर करायचा, म्हणजे त्यांची एकदम बारीक ज्या गोष्टीचा आपण विचार करू शकत नाही इतक्या बारीक त्यांचं प्रत्येक गोष्टीमध्ये अभ्यास करतात आणि प्रत्येकाला सजेशन देतात. आणि त्यांचा आतापर्यंतचा जो फ्रेंड सर्कल आहे, तुम्ही आहात किंवा त्यांचे मेडिकल फील्डमध्ये असेल, प्रत्येकाकडून तेच ऐकायला भेटलं. आणि आताही मला हे बघून खूप आनंद होतोय की त्यांचे एवढे मोठे फॉन फॉलोअर्स आहेत आणि सर्वांना ते चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतात. आज या ठिकाणी पुनश्च एकदा सर्वांचे मी आभार मानतो, त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि जे भविष्यात पुढची तयारी करतात त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद श्री govind kakade sir. Sir म्हणाले की काहीतरी करायचं म्हणून अधिकारी झालो.